माझ्या कार्याल गाई ग बाई गणराया तुम्ही आवाड सैबाई गाई संघ सार ग गेवा बाई गावा गेवा बाई गे माझ्या कार्याल सैबाई गाई गणरायाची मदत सई बाईग आली सार जा कुदत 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 माझ्या कार्याला ग साईब बाई गणरायाला तारीक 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 गोळ बाई गै बी ती बारीक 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 माझ्या कार्यालय ग सह बाई गाई गणरायात येणार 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 गोळ घागरेच्या ग सह बाईग बसार जाणार घेणार घेणार ज्ञानार माझ्या कार्यालय ग सै घनरायाला तारीख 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 तारीक वळ घागराच्या ग ग बाई गाई ती बारीक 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 माझ्या कार्याला ग ग बाई गणराया तुम्ही आवा तुम्ही आवा गळ घागरा ग गाई गाईसार झालं घ्यावा बाई घ्यावा गा बा बात्या सर ग साई बाई गाई कांदळाचा गाणा बायगा ना गाणा बाईगाना नवरी माझी बाई ग साईबाई गाई नवरी मातीचा दाना बायदना ग दाना बैदान माझ्या कार्याला ग सा जाते बाय सवारा ग साई बाई तुला तांदळाचं बस बाय बस गस बाय बस नवरी माझी बाई ग बाई गाई तुला संवतीचं बस बाय बस बाई बस जाते सर गेबाई ग बाईराळगुड बांधील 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 नवरी माझी बाई ग साईबाई गाई गा साईवर मांडील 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 जाते सवर ग ग बाई तुला सुपारीचा पाया पाया ग बाई पाया बाईपाया गीता साठी ग ग बाई गाई नवर झाले राम राया रामराया ग राया राया जाते स्वरा ग बाई तुला ग पाला बाई पाला पाला बाई साठी ग सई सा बाई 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 दोन रामराया झाला बाई झाला ग झाला बाई झाला जाते स्वरा ग ग बाई तुला सुपारी बांधली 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 नवरी माझी बाई ग सई बाई ग बाई लाळद लागली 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 जातीच पड ग सई बाई ग बाई वाटी बाय वाटी ग वाटी बाय वाटी मैनाच्या माझ्या ग सई बाई ग बाई हळदिला दाटी बाय दाटी ग दाटी बाय दाटी जाते सवार घ सैबाईग बाईरा फिरी ते फिरी ते फिरी ते फिरी ते माळ सि सैबाई ग ज्या हळद दळी ते दळी ते दळी ते दळी ते जाते सवार घस बाईरा पळी पळी पळील पळील म्हणसा बाईची ग सैबाई गाईची हाळद दळी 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 ल दळी जाते सवारा ग बाई तुला कडकाड वाजीते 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 वाजी ते म्हणसाची ग गाई झाड दाजी ते गाजी ते गाजी ते गाजी